संविधान दिनानिमित्त ज्ञानदीप विद्यामंदिर माणगाव यांच्या वतीने संविधान जागृती फेरी उत्साहात काढण्यात आली. ही फेरी शाळेपासून सुरू होऊन देशभूषण चौक मार्गे महात्मा फुले सभागृह येथे पोहोचली. सभागृह परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून विद्यार्थ्यांनी संविधान मूल्यांची महती व्यक्त केली.
माझे नाव प्रेक्षा राकेश मगदुम. माझ्या शाळेचे नाव ज्ञानदीप विद्यामंदिर माणगाव. भारतीय संविधान हा भारताचा आत्मा आहे. भारत सव्वीस नो सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन साजरा करतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान दिन भारतीय संविधान स्वीकारण्यात आला. सर्व भारतीयांना भारतीय संविधानाचा खूप अभिमान आहे. स म्हणूनच आपण सर्व भारतीय आपण सर्वजण भारतीय संविधान दिन साजरा करीत आहोत.